येणारा दहीहंडीचा उत्सव असेल, गणेश उत्सव असेल किंवा इतर आपल्या हिंदू सण आहेत, हे सण आपण गेले अनेक वर्ष वेगवेगळ्या धार्मिक कामाच्या माध्यमातून किंवा पारंपरिक पद्धतीनं साजरे करतो. परंतु अलीकडच्या काळामध्ये डी जेच्या माध्यमातून जे काय आपण विसर्जन मिरवणुका साजरा करत आलो, यातून अनेक नागरिकांना, त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील किंवा नवजात बालक असतील, यांना देखील त्या डी जेचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत असतो. आणि आज तळेगाव किंवा मावळ तालुक्यातील अनेक सामाजिक संस्था एकत्रितपणाने येऊन सर्वांना आव्हान करतायत की आपण डी जे मुक्त आपलं शहर किंवा आपला तालुका केला पाहिजे. आपले पारंपरिक जे काही खेळ आहेत किंवा पारंपरिक वाद्य आहेत यातून उत्सव साजरे केले पाहिजे. मी देखील मावळ तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी या नात्यानं आपल्या सर्व तालुक्यातील मंडळांना आव्हान करतो की आपण पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून हे सण साजरे करावेत आणि ज्येष्ठ नागरिकांना किंवा सामाजिक संस्थांना देखील आपण सहकार्य करावं. धन्यवाद.
तुमच्याकडे ज्या जवळपास अकरा संघटनांचे कार्यकर्ते, त्यात प्रकर्षाने ज्येष्ठ नागरिक आणि महिला जास्त आहेत, ते डी जे मुक्त तळेगाव पॅटर्न राबवण्यासाठी तुमच्याकडे आलेत आणि त्यांना असं वाटतं की तुम्ही एक जाणकार आणि ज्येष्ठ नेते असल्यामुळे सुरुवात आणि पुढाकार तुमच्यापासून सुरू व्हावा, तर याबद्दल काय सांगाल आमदार साहेब?
गणरायाच्या स्वागतासाठी संपूर्ण भारत देश आणि जगातले हिंदू बांधव या सणाचा उत्सव म्हणून एकत्र येत असताना तळेगाव दाभाडे शहरातील विविध सामाजिक संस्थांनी डीजे मुक्त तळेगाव, ध्वनी प्रदूषणाच्या माध्यमातून होणारा त्रास मुक्त करण्यासाठी अकरा सामाजिक संस्थांनी जो उपक्रम हाती घेतला, प्रथमतः त्या सर्व सामाजिक संस्थांचं मी मनापासून अभिनंदन करतो. तळेगाव हे एक ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर आहे आणि विविध सामाजिक संस्थांना देखील हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या शहराला एक चांगलं वातावरण निर्माण व्हावं या दृष्टीने तळेगाव शहरातील सर्व गणेश उत्सव मंडळांनी या वर्षी किंवा इथून पुढच्या कालखंडामध्ये शहरामध्ये प्रामुख्याने काम करत असताना आपली जी पारंपरिक वाद्य आहेत त्या पारंपरिक वाद्यांना खऱ्या अर्थाने पुढं आणून त्या माध्यमातून आपल्या गणेशोत्सवाच्या मिरवणुका असतील त्या चांगल्या पद्धतीने कराव्यात.
जेणेकरून डीजेमुळं आपल्याला काही क्षणभर आनंद मिळतो, परंतु त्याच्यामुळं होणारे त्रास, प्रामुख्याने समाजाला कुठले त्रास होत असतील तर त्या गोष्टीवर आपण बंधन घातलं पाहिजे. त्यामुळं आपण सर्व मिळून या ठिकाणी नक्की एक संकल्प करूया की या वर्षीपासून तळेगावातून आपण डीजे मुक्त करून या वर्षीपासूनचे सर्व उत्सव आपण चांगल्या पद्धतीच्या पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून साजरे करू, अशा पद्धतीच्या सर्व मंडळांना आवाहन करतो. आपण देखील सर्व मंडळांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन करून थांबतो. गणपती बाप्पा.